मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. वारंवार मी हे सांगतच असतो, परंतु नवीन सबस्क्रायबर जे आहेत ते जोडलेले आहेत चॅनलला, त्यामुळं त्यांनाही ही माहिती व्हावी म्हणून पुन्हा ही माहिती तुम्हाला सांगत आहे. काही जणांनी प्रश्न केला होता की तुम्ही EPSवर आणि मीडियन पीवर जास्त भर देता, तर का जास्त भर देतो त्याचंही उत्तर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळू शकतंय. आणि अजून एक गोष्ट, जे की रेल्वेचे सेक्टर असेल, खूप पैसा रेल्वेच्या सेक्टरनं बनवून दिलेला आहे. आपल्याला असं वाटतंय की आपल्याला जर आधी कळालं असतं तर आपणही पैसा लावला असता. RVNL असो किंवा रेल्वेचे कोणतीही शेअर असेल तर त्याच्यामध्ये तो 20, 22, 25 रुपयाला जेव्हा ट्रेड करत होता त्यावेळेस जर आपल्याला कळालं असतं तर आपला पैसा चांगला बनला असता. आणि त्याचबरोबर डिफेन्स सेक्टर असेल किंवा वायरचं सेक्टर असेल, VBL असेल, ह्या ज्या कंपन्या आहेत यांनी भरपूर पैसा बनवून दिलेला आहे. HAL असेल तर भरपूर पैसा बनवलेला आहे. पण ह्या कंपन्या पैसा बनवण्याच्या आधी जिथं ट्रेड करत होत्या तिथं जर आपल्याला कळालं असतं तर आपण तिथं पैसे लावले असते तर आपलाही पैसा बनला असता. आता ह्या कंपन्या जर पाहिलं तर ज्यावेळेस इथं खाली ट्रेड करत होत्या आणि तिथून त्यांची एकदम रॅली चालू झाली आणि आता ती इथं वर ट्रेड करत आहेत. जर आपण इथं कुठंतरी पैसा लावला असता तर आपलाही पैसा एकदम पटीमध्ये बनला असता. परंतु आपण शेअर पळाल्यानंतर कुठंतरी इथं किंवा इथं किंवा आता खरेदी करण्याच्या त्या शेअरच्या मागं लागतो, आपला पैसा मग तेवढा बनत नाही. तर इथं खाली खरेदी कशी करायची आणि का खरेदी करायची हे मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि ह्या पळणाऱ्या कंपन्या आधी कशा आपण फाइंड करायच्या, आधी कशा शोधायच्या आणि त्याच्यामध्ये पैसा कसा लावून दम धरून धीर धरून बसून राहायचं, आपलाही पैसा पटीमध्ये बनणार आहे. त्याचे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये उदाहरणं देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर तुमच्या मित्रमंडळीला असेल, नातेवाईकाला असेल ही माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही जर कळालं, मार्केटची एक ट्रिक जर समजली तर आपण पैसा बनवू शकतो. आणि त्यांना हे कळालं की पैसा कुठं लावावा, कोणत्या कंपनीत लावावा आणि कधी लावावा, ते जर समजलं तर त्यांचाही पैसा बनवू शकतो. विजय केडियाजी यांनी फक्त 5,000 लावले होते आणि त्यांचा पैसा 1-2 वर्षामध्येच 10, 15, 20 पट बनला होता आणि आज ते कुठल्या कुठे गेलेले आहेत. तसाच जर आपलाही पैसा बनला पटीमध्ये तर आपणही कुठल्या कुठं पोहोचू शकतो. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पण त्याच्या आधी आजचं मार्केट काय होतं ते बघूया.
आज मार्केट थोडंसं फ्लॅटच म्हणायला हरकत नाही. 378 अंकाची वाढ आहे BSE सेन्सेक्समध्ये, 126 अंकाची वाढ आहे निफ्टी 50मध्ये, निफ्टी बँकमध्ये 434 अंकाची वाढ आहे आणि निफ्टी मिड कॅप 100मध्ये 486 अंकाची वाढ आहे. सेन्सेक्सने 378 अंकाची उसळी घेतली. गुंतवणूकदाराची संपत्ती एका दिवसात 2.18 लाख कोटींनी वाढलेली आहे. भारतीय शेअर बाजार आज 20 ऑगस्ट रोजी मजबूत वाढीसह बंद झाला. सेन्सेक्स 378 अंकाची उसळी घेतली. निफ्टीने 24,700चा टप्पा पार केला. या वाढीमुळे गुंतवणूकदारांनी एका दिवसात सुमारे 2.18 लाख कोटी रुपये कमावलेले आहेत. आता मी ज्या कंपन्या तुम्हाला सांगणार आहे त्याच्यामध्ये HAL आपण आधी बघूया. ही कंपनी भरपूर पैसा बनवून दिलेला आहे आणि ह्या कंपनीला आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासाठी आता चढाओढ लागलेली आहे. 4736वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 1.17% ही मायनस झालेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप 3,16,000 करोडचं मार्केट कॅप आहे. PE 38चा आहे, म्हणजे महाग नाही. ROC 38.9, ROE 28.9, face value 5ची आहे, 36.5ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 71.6ची प्रमोटर होल्डिंग आहे. इथपर्यंत कंपनी एकदम चांगली आहे. इथं जर पाहिलं तर मीडियन पी जो 13.3 आहे, इथं मीडियन पी आहे, त्याच्यावर कंपनी भरपूर वर ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ह्या कंपनीचे तुम्ही जर पाहिलं तर प्रॉफिट हे इथून कंटिन्यू वाढले आणि झपाट्यानं वाढले, त्यामुळं कंपनीचं प्राईजही त्याप्रमाणे वर गेलेलं आपल्याला पाहायला मिळते. पण इथं कुठंतरी आपल्याला समजलं असतं तर आपण कंपनी खरेदी केली असती. तर ते बघू पुढं कसं करायचं. तर ते हिचे प्रॉफिट आणि लॉसमध्ये पाहिलं, सेल्स जर पाहिले तर मार्च 2014चे सेल्स 15,000 करोडचे सेल्स आहेत, ते आता 30,000 करोडपर्यंत झालेत. आणि नेट प्रॉफिट 2,693 करोडचं, म्हणजे जवळपास 2,700 करोडचं 8,200 करोड झालेलं आहे. इथं जर पाहिलं तर सेल्स प्रॉफिट ग्रोथ जी आहे ती इथं बघू शकता. सुरुवातीला 10 वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथही 11%च आहे आणि सेल्स ग्रोथही 10 वर्षात आणि 5 वर्षामध्ये सिंगल डिजिट आपल्याला पाहायला मिळते आणि 3 वर्षातही 10% आहे, चालू वर्षामध्ये 13% झालेली आहे. प्रॉफिट ग्रोथ 5 वर्षाची 26, 3 वर्षात 33 आणि चालू वर्षामध्ये 37, म्हणजे मागच्या 5 वर्षापासून प्रॉफिट हे वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. पण इथं शेअर भरपूर चाललेला आहे. का चालला? 5 वर्षात 71%चा CAGR आहे, 3 वर्षाचा 104 आणि चालू वर्षामध्ये 151. डिफेन्सवर मोदी सरकारचा जास्त भर आहे, त्यामुळं हिचे प्रॉफिट वाढणार हे आधीच लक्षात आलेलं आहे आणि लोकांनी गुंतवणूक केली आणि शेअर खूप वर गेलेला आहे. त्यामुळं हा शेअर आधीच चाललेला आहे आणि अजूनही चालू शकतो, कारण मोदी सरकारचे अजून 5 वर्ष बाकी आहेत. रिझर्व्ह जर बघितलं तर 28,000 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 49,000 करोडचं कर्ज आहे. आता बघा, या कंपनीमध्ये वरून जर डिस्काउंट पाहिलं तर 15%चं डिस्काउंट आहे, म्हणजे आपण गुंतवणुकीला सुरुवात करू शकतो.
आणि इथं मी तुम्हाला एक जादू दाखवणार आहे. हीच जादू जर आपल्याला समजली, हा मंत्र आहे, हा मंत्र जर समजला आणि हा पाठ केला तर आपणही पैसा बनवू शकतो. इथं तुम्ही बघू शकता, मे 2020ला 250 रुपयाला असलेला हा शेअर, मे 2020ला 250 रुपयाला असलेला हा शेअर जवळपास 5600च्या आसपास इथं गेलेला पाहायला मिळतो. म्हणजे 20 पटपेक्षा जास्त, 22 पट शेअर झालेला आहे मग मे 2020ला. तर मे 2020ला काय होतं इथं बघू शकता तुम्ही. मे 2020ला कंपनी मेडियन पीच्या खाली ट्रेड करत होती. मेडियन पी इथं तुम्हाला दिसत असेल. कंपनी मेडियन पीच्या खाली ट्रेड करत होती आणि त्याच्यानंतर कंपनीचे प्रॉफिट हे सतत वाढले. फक्त एक लक्षात ठेवा, मेडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असेल आणि कंपनीचे प्रॉफिट जर वाढत असतील तर पैसा पटीमध्ये बनतो. ह्या कंपनीनं 1 लाखाचे 22 लाख रुपये केलेले आहेत 5 वर्षामध्ये, 4च वर्षात. 4 वर्षात ह्या कंपनीनं 1 लाखाचे 22 लाख रुपये केलेले आहेत जर मेडियन पीच्या खाली खरेदी केली तर. हिचं चार्ट जर बघितला तर वरून आपण डिस्काउंट पाहिले, 15-16% डिस्काउंट आहे. ज्यांना खरेदी करायचे ते आता चालू करू शकतात. इथून पुढं जर पुन्हा खाली आली तर थोडी थोडी गुंतवणूक ह्याच्यामध्ये वाढवू शकतात. तुम्ही बघू शकता कंटिन्यू कंपनी वर वर जात आहे. पुढची कंपनी जर पाहिली तर ती आहे माझगाव डॉक शिप बिल्डर्स. 4300वर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि आज 9% ही मायनस झालेली आहे. ही पण कंपनी चांगली पळत आहे. 86,000 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 37चा आहे, ROC 44, ROE 35, face value 10ची, 91.8ची profit growth आणि 84ची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. हिचे EPS तुम्ही बघू शकता चांगले वाढलेले आहेत. कंपनी मेडियन पीच्या वर ट्रेड करत आहे, कारण पी खाली यायला तयार नाही, कारण त्याच्या अगोदरच खरेदी केल्या जाते आणि शेअर हा वर पळत आहे. मेडियन पी जो पाहिला तर आपण 12.1चा मेडियन पी आपल्याला इथं पाहायला मिळतोय. हिचे जर सेल्स पाहिले तर बघू शकता 3605 करोडचे सेल्स आहेत 2015ला, तर आता 9651 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 516 करोडचं आता 2319 करोडपर्यंत कंपनीनं आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ हिची बघू शकता, मागच्या कंपनीपेक्षा हिची चांगली आहे सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ. आणि इथं जर पाहिलं तर 3 वर्षात 174 आणि चालू वर्षामध्ये 153% CAGR ह्या कंपनीनं बनवून दिला आहे. म्हणजे कंपनीनं ज्या गुंतवणूकदारांनी ह्याच्यामध्ये गुंतवणूक केली त्याला करोडपती केलेला आहे. 6,000 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर फक्त 1 करोडचं कर्ज ह्या कंपनीवर आहे. इथं आता पुन्हा हिची जादू बघा, ही कंपनी पळाली का पळाली तर इथं बघू शकता ऑक्टोबर 20ला ऑक्टोबर 20ला ही कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत होती. आता 4 वर्ष होतील ऑक्टोबर 24ला, बरोबर आहे. मग मिडियन पीच्या खाली ऑक्टोबर 20ला ही कंपनी ट्रेड करत होती, त्यावेळेस ह्या कंपनीची प्राईस काय होती इथं तुम्ही बघू शकता. ऑक्टोबर 20ला ही कंपनी 168 रुपयाला ट्रेड करत होती आणि गेली कुठपर्यंत होती? 5800च्या आसपास. म्हणजे ह्या कंपनीनं जवळपास 35 पट पैसा केला. 1 लाखाचे ह्या कंपनीनं 35 लाख रुपये केले. फक्त अजून 4 वर्षे व्हायचेत, ऑक्टोबर यायचा राहिला आहे, तरी ह्या कंपनीनं 35 लाख रुपये केलेत एका वर्षात. अशी कंपनी जर आपल्याला भेटली तर आपलाही पैसा बनू शकतो. ते कधी वाटतंय? कंपनी जेव्हा इथं वर आलेली आहे. पण आता मी बऱ्याच कंपन्या तुम्हाला सांगत आहे की ज्या की मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहेत, प्रॉफिट कंटिन्यू वाढत आहेत, अशा कंपनीत पैसा लावला तर आपला पैसा बनतो. फक्त धीर धरा. कंपन्या मिडियन पीच्या जेव्हा खाली ट्रेड करत असतात तर वर्ष 2 वर्ष चालणार नाहीत, पण चालायला लागल्या की कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. ही कंपनी बघा मिडियन पीच्या खाली ट्रेड करत असताना इथं 2020ला मिडियन पीच्या खाली ट्रेड करत होती, पण वर कधी गेली बघा, 22पर्यंत ही कंपनी वर गेली नव्हती. म्हणजे 2 वर्षे ही कंपनी खाली ट्रेड करत होती. आणि ही संधी आहे, ही संधी आहे की आपण महिन्याला कमवणारे आपण लोक ह्या दर महिन्याला ह्याच्यामध्ये थोडी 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 गुंतवणूक केली असती तर पैसा हा लय खूप बनला असता. तर ही संधी आहे, जितक्या वेळ ती खाली ट्रेड करायली तितक्या वेळ जर आपण त्याच्यात थोडा थोडा पैसा लावला न घाबरता, कारण कंपनीला वर जाणंच आहे जर प्रॉफिट वाढत असतील तर, त्यामुळे घाबरायची गरज नाही. मिडियन पीच्या खाली जर कंपनी ट्रेड करत असेल तर बिनधास्त घ्यायला पाहिजे. हिचं वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 24%चं या कंपनीवर वरून डिस्काउंट आहे. चार्ट जर बघितला तर सध्या 4299वर ट्रेड करत आहे, 24%चं डिस्काउंट आहे. ज्यांना खरेदी करायची ते सध्या खरेदी करू शकतात, खाली आली तर दुसरा टप्पा पण लावता येईल. त्याच्यानंतर पुढची कंपनी कोचिन शिपयार्ड. मी सगळ्या तुम्हाला पळणाऱ्या कंपन्या दाखवत आहे आणि का पळाल्या ते सांगत आहे. 2074वर ट्रेड करत आहे, आज 3.76% ही मायनस झालेली आहे. ही कंपनीचं मार्केट कॅप बघितलं तर 54,000 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 61चा, ROC 21.4, ROE 17.2, face value 5ची आहे, 155ची प्रॉफिट ग्रोथ आणि 72.9ची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. हिचे EPS बघा, आता तर EPS इतक्या जोरात वाढलेत. 1, 2, 3 क्वार्टर जवळपास इथं जर पाहिलं तर आपण हे क्वार्टर खूपच लॉसमध्ये कमी म्हणजे प्रॉफिट झालं होतं, त्याच्यानंतर हळूहळू प्रॉफिट वाढले आणि आता एकदम प्रॉफिट हे जोरात वाढलेले पाहायला मिळत आहेत. पण इथून जरी पाहिलं तर प्रॉफिट काही काळ एका रेषेमध्ये चालत होते, पण आता जोरात कंपनीचे प्रॉफिट वाढलेले आहेत. पुढं जर पाहिलं तर हिचे सेल जर बघितले तर आपण मार्च 2013ला 1680 करोडचे सेल्स आहेत, इथं बघू शकता 3911 करोडपर्यंत आलेत आणि 266 करोडचं प्रॉफिट हे 885 करोडपर्यंत आलेलं आहे.
इथं जर पाहिलं तर सेल्स ग्रोथ सिंगल डिजिट आहे आत्तापर्यंतची, चालू वर्षातच फक्त 68% झालेली आहे. आणि इथं प्रॉफिट ग्रोथही पाहिलं तर सिंगल डिजिट जवळच आहे, 10-11 म्हणजे जास्त नाही. इथं बघू शकता 10-11 नाही, प्रॉफिट ग्रोथ आता चालू वर्षामध्ये 155% झाली आहे, पण शेअर त्याच्या आधीच चाललेला आहे. इथं जे प्रॉफिट आता 155% झालं आहे, त्याच्या आधी शेअर चालला आणि 5 वर्षामध्ये 67% रिटर्न, 3 वर्षात 130% रिटर्न आणि चालू वर्षामध्ये तर 420% रिटर्न ह्या कंपनीनं बनवलेले आहेत. ह्या कंपनीचं रिझर्व जर बघितलं तर रिझर्व आहे 4894 करोडचं आणि कर्ज जर पाहिलं तर 489 करोडचं कर्ज आहे. ह्या कंपनीला इथं जर आपण पाहिलं तर मे 2020ला ही कंपनी 112 रुपयाला मिळत होती. इथं बघू शकता 112 रुपयाला मिळत होती मे 2020ला इथं, आणि तिथून कंपनी गेलेली आहे जवळपास 2800पर्यंत. किती पट पैसा झाला? जवळपास 25 पट ह्या कंपनीनं पैसा केलेला आहे. म्हणजे 1 लाखाचे या कंपनीनं 25 लाख रुपये केलेले आहेत 4 वर्षामध्ये. 4 वर्षात जर असा पैसा बनत असेल तर आपण कुठल्या कुठं पोहोचू शकतो. फक्त आपण अशा कंपन्या शोधून त्याच्यामध्ये पैसा लावला पाहिजे. वरून डिस्काउंट तर आपण बघितलेलं आहे, ह्या कंपनीचं इथं डिस्काउंट बघू शकता, 30% डिस्काउंट वरून आपल्याला मिळत आहे आणि कंपनी खूपच चाललेली आपल्याला इथं पाहायला मिळते. इथून कंपनीनं चांगलाच वर गेलेली आहे, चांगलीच वर गेलेली पळालेली आहे आणि 30% सध्या डिस्काउंट आहे. कुणाला जर खरेदी करायची असेल तर सध्या ह्याच्यामध्ये पहिला हप्ता लावू शकता, पुन्हा खाली आली तर दुसरा हप्ता त्याच्यामध्ये लावता येईल. तर ह्या 3 कंपन्या होत्या, तिन्ही कंपन्या का पळाल्या हे तुम्हाला उदाहरणासहित मी दाखवलंय. मेडियन पीच्या खाली जर कंपनी खरेदी केली आणि दर टिकून राहिलं, चांगला पैसा त्याच्यामध्ये लावला तर आपलाही पैसा बनेल, घाबरण्याची गरज नाही. मित्रांनो, अशा कितीतरी कंपनीची चर्चा आपण आपल्या व्हिडिओमध्ये करत असतो. त्यामध्ये तुम्हाला ज्या कंपन्या चांगल्या वाटतात त्या घेऊन ठेवा आणि भल्याही ते वर्ष 6 महिने चालणार नाहीत, न चालू द्या, हळूहळू त्याच्यामध्ये पैसा वाढवा आणि तिचे प्रॉफिट आणि जर सेल्स वाढणारे असेल तर डोळे झाकून तुम्हाला पैसा बनवून देणार आहे. कंपनी जितक्या दिवस ती खाली चालते तितक्या दिवस आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी ही संधी आहे. करोडो रुपये आपण लावू शकत नाहीत कारण आपल्याकडे पैसा नाही. दर महिन्याला येणारा पैसा आपण त्याच्यामध्ये लावणार आहोत. त्यामुळं संधी आहे की जितक्या दिवस ती खाली चालायली तितक्या दिवस आपण त्याच्यात पैसा लावला तर येणाऱ्या काही काळामध्ये आपला पैसा पटीमध्ये त्या कंपन्या बनवून देणार आहेत. चालत नाही व्हिडिओमध्ये सांगतात आणि हे चालत किती दिवस झाली मी घेतली कंपनी चालत नाही म्हणून असं म्हणू नका, कारण उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग अशा लोकांसाठी मार्केट नाही. जो टिकतो त्याचाच पैसा बनतो. त्यामुळं मार्केटमध्ये टिकलं पाहिजे, फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीमध्ये पैसा लावला पाहिजे, ज्या की मिडियम पीएमच्या खाली मिळत आहेत तर उत्तम संधी आहे. तर अशा कंपन्यात पैसा लावला तर निश्चित पैसा बनतो. तर ह्या अशा कंपन्याची चर्चा आपण व्हिडिओमध्ये करतच असतो. व्हिडिओ बघा, तुम्हाला ज्या कंपन्या पटतात त्या कंपन्यात पैसा लावा, निश्चित आपणही आपलं ध्येय पूर्ण करू शकतो. व्हिडिओ जर चांगला वाटला तर तुम्ही व्हॉट्सॲपवर तुमच्या ग्रुपवर तुम्ही सेंड करू शकता आणि लाईक करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ शोधायला लागू नये म्हणून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.